गुन्हा दाखल होताच आपल्यालाही आता अटक होऊ शकते अशी कुणकुण Vishal Agarwalला लागली होती आणि त्यामुळंच की काय त्यानं पुढचा प्लॅन आखला आणि अंमलातही आणला. पोलिसांना हुलकावणी देत तो या शहरातून त्या शहरात फिरत होता. मात्र कानून के हात लंबे होते हे या म्हणीप्रमाणे पोलिसांनीही लपत छपत फिरणाऱ्या Vishal Agarwalला बेड्या ठोकल्याच. नेमकं काय झालं? फरार काळात बिल्डर Vishal Agarwal नेमका कुठे होता? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अल्पवयीन पोरानं बेदरकारपणे पोर्श कार चालवून दुचाकीला उडवलं. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर या पोराला लगेच जामीन मिळाला. मात्र या पोराच्या बापावर अर्थात बिल्डर Vishal Agarwal याच्यावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्याला अटक होऊ शकते अशी कुणकुण लागल्यानंतर Vishal Agarwal not reachable झाला होता. गुन्ह्याचं गांभीर्य वाढल्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस Vishal Agarwalचा शोध घेत होते. गुन्हे शाखेची 10 ते 12 पथकं Pune शहर आणि आजूबाजूला असलेल्या त्याच्या मालमत्तांवर जाऊन त्याला शोधत होती. मात्र Vishal Agarwal पोलिसांना चकवा देत होता. अटक टाळण्यासाठी Vishal Agarwal सर्वप्रथम दौंड शहरात गेला. तिथल्या एका फार्म हाऊसवर काही काळ थांबल्यावर तो कोल्हापूरला गेला. कोल्हापुरात गेल्यानंतर एका मित्राला भेटला आणि तिथून त्यानं पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी ड्रायव्हरला गाडी घेऊन मुंबईच्या दिशेनं पाठवलं. दरम्यान या गाडीची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेचं एक पथक या गाडीचा पाठलाग करत होतं. ही गाडी शेवटी त्यांना मुंबईत सापडली. मात्र गाडीत Vishal Agarwal नव्हता. इथं तो पोलिसांना चकवा देण्यात यशस्वी ठरला. दरम्यान कोल्हापूरमध्ये काही काळ थांबलेला Vishal Agarwal यानं एका मित्राची गाडी घेतली आणि चालकासह तो छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं निघाला. या दरम्यानच्या कालावधीत त्यानं पोलीस आपल्यापर्यंत पोहोचू नयेत याची पुरेपूर खबरदारी घेतली. लोकेशनवरून पोलीस माग काढतील या भीतीनं त्यानं मोबाईल देखील बंद ठेवला. कुटुंबियांनाही त्यानं मुंबईला जात असल्याची चुकीची माहिती दिली. मात्र सर्व शक्यता गृहीत धरून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती आणि त्यानुसार Vishal Agarwal हा मित्राच्या गाडीतून छत्रपती संभाजीनगर इथं असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी CCTV footage तपासलं. संभाजीनगरच्या पोलिसांनाही याची कल्पना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी संभाजीनगरात ती कार शोधायला सुरुवात केली. एका पंचतारांकित हॉटेलच्या बाहेर पोलिसांना ही कार सापडली. मात्र हॉटेलमध्ये Vishal Agarwal नव्हताच. त्या हॉटेलमध्ये होता त्याचा चालक. चालकाला विश्वासात घेऊन पोलिसांनी चौकशी केली आणि नंतर Vishal Agarwalचं खरं लोकेशन समोर आलं. एका छोट्याशा लॉजमध्ये तो मुक्कामाला थांबलेला आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि पुण्यात आणलं.
खरं तर बिल्डर Vishal Agrawalच्या अल्पवयीन मुलानं बेदरकारपणे कार चालवत दोन निष्पाप जीवांचा बळी घेतला. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. अल्पवयीन असणाऱ्या मुलाला Vishal Agrawalनं पोर्शे कार चालवण्यासाठी दिली होती. मात्र हीच कार त्यानं मद्याच्या नशेत वेगात पळवली आणि दोघांचा बळी घेतला. आणि याच प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर लपत छपत फिरणाऱ्या Vishal Agrawalला बेड्या ठोकल्या. पुण्याहून किरण शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.